नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सुरुवात करूया आपण आजच्या रेसिपीला. इथे मी पाव किलो शिमला मिरची धुवून घेतलेली आहे. तर आता आपण शिमला मिरची ही भरून करणार आहे, त्याच्यामुळे मी इथे वरचा भाग हा असा काढून घेणार आहे. देठांचा भाग काढून घ्यायचा आणि मधलं जे बी असतं ते देखील काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सर्व मिरच्यांच्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि तव्यावर 1 चमचा तेल टाकलेला आहे. आता 1 कप बेसन पीठ घेऊन मी ते 2 ते 3 मिनिटांसाठी मंद आचेवर भाजून घेणार आहेत. तर छान असा खमंग सुगंध येईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता याचा कलर चेंज पण झालेला आहे आणि छान सुगंध देखील येत आहे. आता मी हे पीठ वाटीमध्ये काढून घेतलं आणि ते थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे मी अर्धा कप शेंगदाणे भाजून घेतलेले होते आणि त्याच्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून त्याचा शेंगदाण्याचा असा जाडसर कूट करून घेतलेला आहे. तर तो देखील आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा काश्मिरी लाल मसाला आणि अर्धा चमचा बडीशेप टाकून हा मसाला आता आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. तर छान असं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी इथे 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि हातानेच आता मी हे सर्व मिक्स करणार आहे. तर तुम्ही बघू शकता मसाला हा छान असा मिक्स झालेला आहे पूर्ण. आणि इथे मी या शिमला मिरचीमध्ये हा मसाला अशा प्रकारे भरून घेणार आहे. तर सर्वच मिरच्यांमध्ये मी ह्या पद्धतीने मसाला भरून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाले की आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि मसाला भरलेल्या शिमला मिरची आपल्याला तेलामध्ये टाकून 1 ते 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये उरलेला मसाला आपण सर्व टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा एकदा नीट परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकणार आहे आणि मंद आचेवर 10 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पण अधूनमधून आपल्याला ह्या मिरच्या हलवून द्यायच्या आहे, म्हणजे खाली जळणार नाही. तर 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकता खूप छान अशा मिरच्या शिजलेल्या आहेत आणि भाजी जरा देखील खाली लागलेली नाही आहे.
तर नेहमी नेहमी आपण एकाच प्रकारची शिमला मिरचीची भाजी बनवतो, तर नेहमीपेक्षा काहीतरी वेगळी अशी भाजी बनवून बघा, खूपच छान लागते. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.